मंडळी, साधारणतः कुठल्याही नटाला असंच वाटत असतं की चित्रपटातला आपला आपली जी भूमिका आहे ती मोठी असायला हवी, पण इथे उलटच घडत होतं. एक नट स्वतःच दिग्दर्शकाला सांगत होता, सर मेरा रोल काट डालो, जो रखा है वो भी ना रखो. अतिशय निराश झाला होता तो. आणि दिग्दर्शक त्याला सांगत होता, अरे रहने दे, तेरा रोल जितना जितना है ना उतने में तू जिंदगी भर के लिए अमर हो जाएगा. कुठली होती ती भूमिका? आणि मंडळी, झालंय तसंच बरं का. तो चित्रपट आला, तो चित्रपट सुपरहिट झाला आणि त्यानंतर त्या नटाचं मूळ नाव मागे पडलं आणि ती जी छोटीशी भूमिका होती जी त्यालाच नकोशी झाली होती त्या भूमिकेच्या नावाने त्याला ओळखलं जाऊ लागलं. मंडळी, ती भूमिका होती अरे ओ सांबा कितने आदमी थे. ती भूमिका होती सांबाची, अर्थात सांबा ही भूमिका करणाऱ्या मोहन माखीजानीची. एक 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 मिनिट, तुम्ही म्हणाल मोहन माखीजानी कोण? सांबा तर मॅकमोहन होता. होय मंडळी, मॅकमोहन यांचं खरं नाव मोहन माखीजानी होतं. ती भूमिका होती सांबा ही शोले चित्रपटातली आणि शोलेचे दिग्दर्शक होते रमेश सिप्पी. हा किस्सा आहे रमेश सिप्पी आणि मॅकमोहन यांच्यातला आणि ही भूमिका कशी या चित्रपटात काही काळात पुरते का होईना राहिली आणि अजरामर कशी झाली त्याचा हा किस्सा. नमस्कार मंडळी, मी Sumearth म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल Sumearth मध्ये. मंडळी, शोलेची सगळी तयारी सुरू होती, त्याचं शूटिंग सुरू होतं आणि मॅकमोहन सुद्धा इंडस्ट्रीमध्ये, मॅकमोहन म्हणजे अर्थातच मोहन माखीजानी हे त्यांचं मुख्य नाव, मूळ नाव. तर मॅकमोहन यांच्यावर अनेक सीन्स हे शूट झाले होते, त्यांची भूमिका बऱ्यापैकी मोठी होती. पण झालं असं की जेव्हा चित्रपट पूर्ण झाला तेव्हा खूप मोठं फुटेज चित्रपटाचं झालं होतं आणि ह्या चित्रपटाचं एडिटिंग करणं हे कर्मकठीण काम होतं. असं म्हटलं जातं की शोलेचं जे एडिटिंग केलं गेलं त्याकरता ज्या कापलेल्या फिल्म्स होत्या त्या फिल्मची लांबी ही आत्तापर्यंतची सर्वाधिक लांबी आहे. आणि म्हणूनच की काय फिल्मफेअरमध्ये सुद्धा शोलेला इतर कुठलं बक्षीस त्यावेळी मिळालं नाही, संकलनाचं मात्र मिळालं. असो, तो भाग वेगळा. पण हे कटिंग करत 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 असताना रमेश सिप्पींनी सांबाची म्हणजेच मॅकमोहन यांची भूमिका अगदी एवढीशी केली, म्हणजे चित्रपटात आपल्याला जेवढी दिसते ना तेवढीच. जेव्हा चित्रपटाचा प्रीमियर झाला तेव्हा मॅकमोहन तिथे उपस्थित होते. आपली एवढीशी भूमिका बघून ते स्वतःच नाराज झाले आणि रमेश सिप्पीकडे जाऊन स्वतःच म्हणाले, सर इतना छोटा रोल रख के क्या फायदा, ये भी काट डालो. तेव्हा रमेश सिप्पी त्यांना म्हणाले, देखो तुम्हारा रोल जितना काटना था उतना मैंने काटा, बाकी सब सेंसर ने काटा, अब जो बचा है वो इतना बचा है, लेकिन तेरे को इतना एक बात बता देता हूं मैक, अगर ये फिल्म चली तो तेरी ये तेरा ये रोल और तेरा ये नाम जिंदगी भर नहीं, तेरे मरने के बाद भी फेमस रहेगा. लोग तुझे तेरे नाम से नहीं, लोग तुझे सांबा के नाम से पहचानेंगे, याद रखना. अर्थात मॅकमोहन यांना तो खुलासा काही पटला नाही, ते निराश झाले आणि हळूहळू त्यांनी चित्रपटातून आपलं मन बाहेर काढायला सुरुवात केली. कुठलाही नट हा चित्रपट झाल्यानंतर त्यातून हळूहळू बाहेर येतच असतो. असो, चित्रपट प्रदर्शित झाला आणि पहिल्या आठवड्यात चित्रपटाला प्रचंड निगेटिव्ह पब्लिसिटी मिळाली. चित्रपट बंडल आहे, वेगळंच काहीतरी दाखवलं जातंय आणि चित्रपट पडलाय अशी हाकाटी सुरू झाली.
रमेश सिप्पी सुद्धा चपापले. काय होतंय त्यांना कळेना. आता तर मॅकमोहन ह्यांनी तर चित्रपटाविषयी आपला विचार पूर्ण सोडून दिला, अर्थात शोले चित्रपटाविषयी. आणि त्याच्यानंतरच्या म्हणजे दुसऱ्या आठवड्यात हळूहळू हळूहळू हळू शोलेला गर्दी होत होती, पण मॅकमोहन यांना त्याची काहीच कल्पना नव्हती. आणि एकदा ते अगदी घर घरातलं सामान आणायला म्हणून बाजारात गेले आणि बाजारात ते गेले असताना काही लोक त्यांच्याकडे धावत आली, अरे सांबा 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 असं म्हणून ओरडून त्यांच्या जवळ जमली. आणि तेव्हा मॅकमोहन यांना असं वाटलं, अरे चित्रपट तर चालत नाहीये, मग मला सांबा म्हणून का ओळखतायत? तेव्हा कुठेतरी मॅकमोहन यांना असं वाटलं की जो रोल रमेश सिप्पींनी त्यांचा कापला होता तो त्यांनी परत ऍड केला की काय, म्हणून लोक आपल्याला ओळखतायत. असो ते काही असो, पण ह्यामुळे मॅकमोहन यांची शोले चित्रपट पुन्हा बघायची उत्सुकता चाळवली गेली आणि ते आपल्या सगळ्या कुटुंबियांसमवेत मुंबईतल्या मिनर्वा थिएटरमध्ये हा पिक्चर बघायला गेले. आता इथे इतिहास घडायला सुरुवात होते. मॅकमोहन त्या पिक्चरला जाऊन बसले आणि त्यांनी तुडुंब भरलेल्या त्या गर्दीचा रिस्पॉन्स बघायला सुरुवात केली आणि त्यांना कळलं की शोले हा जबरदस्त हिट पिक्चर आहे. हे त्यांना कळलं आणि कसं कोण जाणे इंटरव्हलमध्ये लाईट्स आल्यावर लोकांना हे कळलं की साक्षात सांबा म्हणजे मॅकमोहन तिकडे बसलेत आणि लोकांनी जो गिलका सुरू केला. मग लोक त्यांना भेटायला आले, त्यांची स्वाक्षरी घ्यायला लागले, त्यांचे फोटो काढायला लागले, लोक त्यांना सोडेच नात. मग अख्खा पिक्चर झाला, पुन्हा लोक त्यांना भेटायला आले. आता गडबड व्हायला लागली, कारण कुणीतरी बाहेर जाऊन सांगितलं की सांबा स्वतः आलाय, त्यामुळे पुढच्या शोचे लोक सुद्धा आत घुसून सांबाला भेटायला यायला लागले. आता अगदीच आवरता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. शेवटी थिएटरचे जे मॅनेजर होते त्यांनी मॅकमोहनना विनंती केली की तुम्ही प्लीज तुमच्या कुटुंबासहित इथून आता निघून जा, नाहीतर इथे काहीतरी अनावस्था प्रसंग ओढवेल. इतके लोक वेडे झाले होते. मग अगदी हळूहळू करत करत मॅकमोहन त्यांच्या कुटुंबियासहित मागच्या दरवाजाने गेले आणि त्यांच्याकरता गाडी आणली गेली मागच्या दरवाजाजवळ. त्या गाडीत ते बसले आणि निघून गेले. आणि त्यांना कळतच नव्हतं की इतकं प्रेम लोक का देत आहेत. पण नंतर हळूहळू हळूहळू हळू शोले इतका मोठा पिक्चर झाला, इतका मोठा पिक्चर झाला की खरोखरच रमेश सिप्पींनी सांगितल्याप्रमाणे आयुष्यभर मॅकमोहन यांना कुणीही मॅकमोहन म्हटलं नाही, त्यांना सांबा हीच उपाधी चिकटली ती कायमची. मंडळी, या एका संवादाच्या भूमिकेमुळे मॅकमोहन हे चित्रपट इतिहासात अजरामर झालेले आहेत आणि ही महती शोले चित्रपटाची आणि अर्थातच ते द्रष्टेपण असणाऱ्या रमेश सिप्पी यांची. असो, मॅकमोहन यांना सांबा नाव कसं मिळालं ह्याचा किस्सा आपण ऐकला, पण महेश माखीजानी हे मॅकमोहन कसे झाले हाही एक किस्सा आहे. तो किस्सा ऐकूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मंडळी, हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि असे व्हिडिओ बघायला आपल्याला जर आवडणार असेल तर आमच्या Sumearth चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करा. या धर्तीवरचं जे काही चांगलं ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचे एक प्रामाणिक प्रयत्न Sumearth.